नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज सकाळपासून आम्ही शेरडांचं जरा व्यवस्थित करत होतो, कारण का पावसामुळे त्यांना बसा येत नव्हतं आणि त्यांना हवं असं कागदाने इकडून तिकडून सगळीकडून पॅक करून घेतले. एक कप्पा काढलाय शेरडांना बसण्यासाठी आणि सगळं व्यवस्थित करून घेतलंय. शेरडा आता निवांत बसलेत. सगळं गवत ते टाकून झालं आता शेरडांना. आणि पाण्याची लाईट आली, पाणी नव्हतं, पाण्यामुळं सगळी कामं थांबली होती आणि पाणी भरून झाले आता सगळं. आणि मोटर बंद करायला चालली आता मी. तुम्ही काय माळावर चालला काय? होय, माळावर चालला काय फवारायला? हो, बर बर. तर ह्यानी चालले ते माळावर तणनाशक मारायला. मी खाली जाऊन मोटर बंद करून येते. आज पण भरपूर आभाळ आले आणि मी चालले खाली आता मोटर बंद करायला. आणि येताना वरकावदानात पडलेला आंबा सगळं गोळा करून घेऊन यायचे. भरपूर आंबा पडले ते. गिनी गोल आपलं चांगलं आले आणि गवत पण भरपूर आले. तर इथं आली मी मोटर बंद करायला. हे आपलं टमाट्याचं रान आहे, सगळं आपले टमाटे काढून टाकलेले. बोरपशी भरपूर सगळं आलंय, काढायचं एक दिवशी, पण पावसामुळं काय काढणं होईना. अयो, मोटर बंद केली आता, पेटी झाकून घेतली. चला जायचं आता. इथलं थोडंसं आंबं पडलं ते गोळा करून घेऊन जायचं घरी.
भरपूर आंबा होता ह्या वर्षी. खाऊन खाऊन पाखरांनी खाल्लं, माणसाने खाल्लं. आणि इथं खाली पण भरपूर येतं, झाडाला पण अजून भरपूर आहेत आंबे. कॅरेटात गोळा करून घेते आता. बंद करून आली आणि इकडं आंबा गोळा करून घेतले ते आता कॅरेटात. आता चालले घरी घेऊन. गावात आले ते आंब्याच्या झाडावर चढले ते आंबा काढायला. बदाम आंब्याचं आंब्याचं सगळं आंबा उतरून घ्यायचं नाही, पाखरं खायला लागले ते आंब्याचं. आता बरोबर पाऊस येतोय, त्याच्या आधीच गुरांना वैरण ती टाकून खाऊन निवांत बसलेत आता गुरं सगळी. आणि सगळीकडे वल्ल वल्ल झालंय, चिखल झालाय दारात. तर मी घरात आंबे घेऊन आले आता पाटीमध्ये. आणि आता आपल्याला इकडं पिकत घालायचे आहेत गव्हाच्या काडामध्ये, आडी घालायची याची. तर आणून देतोय आम्ही आत्याला. आता गेले तर वर गहू काढायला, गहू काढून घेऊन येतील, दळण करायचे. तर इथं कणगीमधनं गहू काढायचे आहेत आता आपल्याला. का काढले ते? चार वाजल्या आणि पाऊस यायला लागलाय. टाइम झाला पावसाचा. शेळ्या बसल्या जाऊन सगळ्या आतमध्ये आता. आंबा पिकं घालताय तर इथं आंबा पिकं घातले त्या आतीने. कॅरेटात निम्म खाली निम्म घातले ते ते पहिले ते
हं, त्यातलं हुडकलंय ते सगळं आता ते पिकलं काढलं तर कच्चं आहे ते सगळं.
होय, तर पिकू घालायला चालू आहे ती. पहिलं पिकलेलं एवढं आंबा इथं. तर आंबा पिकू घालून झाले ते आता आत्याच. आणि आता मग गहू आणलं होतं आपण स्लापवरनं काढून, ते दळण करत बसायचं आता. बाहेर पाऊस येतोय, रानातलं पण काय काम करायचं नाही पावसामुळं. आणि आता घरातली कामं करून घ्यायची, म्हणजे दळण करून घ्यायचं. आंबा पीक घातले जातात, चला दळण करून घेऊया आता. तर आता आम्ही तिघीजणी आता बसलोय दळण करायला. एक जण चाळून देते आणि कुड्या काढून घ्यायच्या त्या सगळ्या.
चला दळण नीट करून घेऊया आता. सहा वाजले ते आणि इथं आपल्याला गुरांना वैरण टाकायची. पाऊस काय नाही आला अजून. इकडून चांगला आबाळ आले आता, पण वैरण टाकून घेतो आणि मग थोडंसं दळण राहिलं तेवढं करून ठेवायचं. तर इथं बॅगेतनं मुरगाच काढायचा चालू आहे माझा. तीन कॅरेट भरले तिकडं आणि एक दोन राहिले ते आता, एक बारक्या रेडीला आणि एक मोठ्या रेडीला. चल चला तर मग काढून घेऊया. इकडं भरपूर आबाळ आले, पाऊस कवा पण येऊ शकतोय. वैरण काढली आणि बॅग बांधून घेतली, कारण का पावसाने भिजू नये म्हणून मुरगास. चला आता वैरण ठेवून घेते गुरांना. भरपूर अंधार पडायला लागलाय. पाणी काय पित नाही ती वांबाळीचं. धावून बघितली एक एक बादली तर पिली नाही ती. तर आता वैरण ठेवून घेते आता मी पटकन त्यांना. दोन दोन कॅरेट घेऊन जाते उचलून. आबाळ भरपूर आलंय तरी आकाशात विमान चाललंय. हे बघा आपल्याला लाईटी दिसतात आहे का? टाकली वैरण आता. सगळे गुरं वैरण खायला लागले ते आता. पावसाच्या आधी वैरण खाल्ली म्हणजे पोटं भरते ती, नाही तर परत पावसात ब खायला येत नाही.